दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. त्र्यंबकेश्वर तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून राघोजी भांगरे चौक येथून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. आदिवासी संस्कृती जपून राहावी म्हणून आदिवासी नृत्य कला पथक मोरगा तसेच आदिवासी वेशभूषा करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी सामाजिक युवा कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आनंदात उत्सव साजरा करण्यात आला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.